नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा विषयही तसाच महत्त्वाचा आहे की लाडकी बहीण योजनेचा सध्या खूप गाजावाजा आहे. बऱ्याच माझ्या ताईंनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले असेल आणि तुमचे बऱ्याच ताईंचे फॉर्म अप्रूव्ह झालेले असेल. त्या बाबतीत मी काल एक व्हिडिओ टाकला होता की अप्रूव्ह झाले परंतु तुम्ही हे तपासून घ्या, तर कालचा व्हिडिओ पहा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओही तसाच महत्त्वाचा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून झाले परंतु ते अप्रूव्ह न होता म्हणजे मंजूर न होता रिजेक्ट झालेले आहेत. तर ज्या कोणत्या ताईंचे फॉर्म रिजेक्ट झालेले असेल तर त्यांचे रिजेक्ट होण्याचे प्रमुख कारण काय, तर हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि तुमचं जे कोणतं कारण असेल ते तुम्ही एडिट करून पुन्हा एकदा त्यामध्ये बदल करून सबमिट करू शकता. तर फक्त एकदाच हे एडिटिंग होणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक एडिट करा, एकदाच करा आणि त्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमचा फॉर्म पुन्हा रिजेक्ट होणार नाही आणि तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. मुख्यमंत्री ladki vahi Yojana form reject होण्याची प्रमुख कारणे पहा. लाडकी बहीण योजनेचे बरेच फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. अर्ज रिजेक्ट होण्याची प्रमुख कारणे जॉईंट बँक अकाउंट चालत नाही. मैत्रिणींनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जॉईंट अकाउंट लावलेले असेल तर ते चालत नाही, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. दुसरं एक कारण म्हणजे हमीपत्रावर कोणतीही खाळाखोड चालत नाही. खाळाखोड जर केली असेल तुम्ही हमीपत्र भरताना तरीही तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. बँक नवीन अकाउंट ओपन केले आहे परंतु ते आधार बँक लिंक नाही तरी पण तुमचा रिजेक्ट होऊ शकतो फॉर्म. जर तुम्ही आधार बँकला लिंक केले नसेल बँक खात्याला तरीही तुमचं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरा. आधार आणि बँक लिंक नसेल तरी पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, अप्रूव्ह फॉर्म असेल तरी पण आधार हे बँकला लिंक आहे की नाही ते एकदा तपासून पहा. पण तुम्ही कन्फर्म असेल तर काहीही करण्याची गरज नाही. डॉक्युमेंट तुम्ही जे अपलोड केले ते जर तुम्ही झेरॉक्स अपलोड केले असतील, अपलोड केलेले डॉक्युमेंट्स व्यवस्थित दिसणार नाही, ते अस्पष्ट दिसतील, त्यामुळे पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होत आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर हे कारण तपासून पहा. तुम्ही ज्या मोबाईलवरून फॉर्म भरलेला असेल त्यावर रिजेक्ट होण्याचे जे कारण येते ते तुम्ही बदल करायचा आहे आणि बदल एकदाच करायचा आहे.
तसेच रेशन कार्ड नीट दिसत नसेल व आधार कार्डवर वेगळा व रेशन कार्डवर वेगळा पत्ता आहे तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर हे कारण आहे का हे पण तुम्ही तपासून पहा, कारण की आधारवर जर तुमचा पत्ता वेगळा असेल आणि रेशन कार्ड जर दोन्ही साईड अपलोड केलेलं नसेल तरी पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होत आहे. आधार कार्डची पुढची आणि मागची बाजू जर तुम्ही अपलोड केलेली नसेल तरी पण तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, हे एक मुख्य कारण आहे. तर तुम्ही ते नीट अपलोड पुन्हा करायचं आहे. आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख जर नसेल, नुसतं जन्मवर्ष असेल तरी पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे हे मुख्य कारण आहे. तर तुमचा जर फॉर्म या कारणामुळे रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही आधार आधी अपडेट करायचा आहे, त्यानंतर पुन्हा ते आधार कार्ड नवीन आधार कार्ड अपलोड करायचा आहे. फॉर्म मराठीमध्ये जर भरला असेल हे एक कारण होतं, परंतु आता हे कारण नाही आहे, कारण की महिला व बालविकास मंत्री यांनीच सांगितलं आहे की बँकवाल्यांनी आता मराठीमध्ये भरलेले फॉर्म पण मंजूर केलेले आहे. आधारवरील नाव व बँक पासबुकावरील नाव जर वेगवेगळे असेल तरी पण हे एक रिजेक्ट होण्याचं मुख्य कारण आहे, त्यामुळे पण तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तसेच पुढील कारण असं आहे की रेशन कार्डमध्ये जर तुमचं नाव नसेल तरी पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक केलेला नसेल तर त्यामुळे पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. म्हणून आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. म्हणजे बऱ्याच लोकांचं कसं आहे की ज्यावेळी आधार कार्ड काढलं आणि तो मोबाईल नंबर जर आता बंद असेल आणि तुम्ही जर दुसराच नंबर फॉर्म भरताना दिलेला असेल तरी तुमचं हे एक फॉर्म रिजेक्ट होण्याचं मुख्य कारण आहे. तसेच आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे त्याचेच पासबुक अपलोड करायचे आहे आणि ते ओरिजिनल फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहे, झेरॉक्स करू नका. बरेच केसेसमध्ये या कारणामुळे बरेच फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. कृपया सर्व माहिती नीट तपासा आणि योग्य प्रकारे फॉर्म भरा. फॉर्म दुरुस्ती एकदाच करता येईल हे सर्वांनी लक्षात घ्यावं. म्हणून तुमचं जे फॉर्म रिजेक्ट होण्याचं मुख्य कारण असेल एक, ते तुम्ही नीट बघा आणि त्यानंतर एकदाच दुरुस्ती करा आणि व्यवस्थित दुरुस्ती करा, झेरॉक्स अपलोड करू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you very much.